नमस्कार. आपण ओळख आयुर्वेदाची या अभियानांतर्गत आपण लाडू येथे आलो आहोत. तर आपण या ताईंना आपलं अमृत ज्यूस आणि डायबोजी हे 13/11/2024 या रोजी दिलेला. तर यांच्याच मुखातून ऐकू आपण यांना काय रिझल्ट वाटला ते. ताई, तुमचं नाव?
कल्पना दौलत चव्हाण.
आपलं गाव?
लाडू.
तर हे औषध घेण्या अगोदर तुम्हाला काय त्रास होता?
खाज होती, आगीन मारतो, खूप अशा त्रास होत, म्हणजे अशी जखम सावळली.
आग व्हायची हं?
हं.
खाज यायची?
हो.
आग वगैरे अजून?
खूप असे म्हणजे खूप आगीन शरीर अशा आग आहे पण नाही राहत.
ऊन सण व्हायचं नाही.
हां.
दवाखान्याची खूप केलं.
दवाखाना 3 वर्ष पण दवाखाना करण, पण चांगलं वाटत नाही मला. पण आई गेवानंतर मला चांगलं वाटत.
कुठे कुठे दवाखाने केले तुम्ही?
मालेगाव, धुळं, सटाणा.
आपल्या अमृत ज्यूस घेतल्यामुळे काय कसं वाटलं?
त्या दिवसपासून मला एकदम बरं वाटस.
हो ना, आग पण कमी झाली, खाज कमी झाली.
हा. खाज बी कमी झाली ना, आग पण आणि पुरी अशी जखम बी मिटून गेल्या.
जखम सावळल्या गेली.
हो.
इतर पेशंटांना आपण काय सांगणार?
नाही, चांगलं आहे असं सांगणार.
घ्या तुम्ही पण.
हो.
ओके.